म्हणजे मजा येईल का लोकांना असा त्रास द्यायला?
मजाचं नाही.
मे महिन्यात त्यांनी पेपर दाखल केलेत ना, मग इतक्या दिवस का लागला? आणि मग तुम्ही काय करताय तुमचे कर्मचारी मग?
आपल्याकडे सगळे ऑनलाईन जे आले सर, सगळे निकाली आले. फक्त 3 दिवसाचे फक्त शिल्लक आहे, 3 दिवसावरचे. त्यांना कुठल्याही शिल्लक नाही.
शिल्लक नाही.
आता ह्यांचं बोजाचं काहीतरी होतं, आज मला सकाळीच त्यांनी दाखवलं. यांच्या वडिलांनी आणि खरेदी केली, सकाळीच दाखवलं, रजिस्टर पण दाखवली.
तुम्हाला ना, तुम्हाला ऐका, तुम्हाला ना आता तुम्हाला 100% दाखवतो मी. आणि आता तर मी तुम्हाला आता ह्यांचं ह्या बिचाऱ्या माणसाला नाशिकहून तुम्ही चकरा मारायला लावलेत, मागं सुद्धा तुमच्या विरोधात चपला वाटून सुद्धा जर तुम्हाला अक्कल येत नसेल आणि ह्या काम चुकार अधिकाऱ्याला जर तुम्हाला पाठीशी घालून तुम्हाला काय काय इंटरेस्ट आहे त्यांच्यात? आमच्या टॅक्स मधून त्यांना पगार चाललेली आहे आणि फुकट पगार चाललेली आहे. आता मी 2 मिनिटासाठी एक आंदोलन करायलो, याच्यानंतर तुम्हाला दाखवतो. दाखवतो तुम्हाला मी आता.